गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
दोन हजार चोवीस इचलकरंजी विधानसभा निवडणुकीच्या आपले महाविकास आघाडीचे अधिकृत ओरिजिनल राष्ट्रवादीचे उमेदवार आदरणीय मदनरावजी कारंडे साहेब यांच्या प्रचारार्थ जमलेले आपण सर्व, खास करून जमलेल्या माता भगिनी, तरुण मित्र, कार्यकर्ते हो, मंचकावरील सर्व मान्यवर व्यक्ती, सन्मान्य हातकणंगले तालुक्याचे विद्यमान आमदार आणि काँग्रेसचे उमेदवार राजूबाबा आवळे, सर्वच मान्यवर मंडळी आणि बंधू भगिनीनो, खरं तर शेळके साहेबांना माहीत नव्हतं मी जवळ बसलोय. चुकून त्यांनी नजर चुकीनं ते म्हटले की खंजिरे संपलेत, तर खंजिरे वगैरे काय संपलेले नाहीत साहेब. खंजिरे पहिल्या दिवसापासून, फक्त काय आहे खंजिरेंची एक अडचण आहे, खंजिरे प्रामाणिक राहिलेले आहेत. त्यामुळं काँग्रेस कधी कधी प्रामाणिक माणसाची जाणीव लवकर होत नाही, परंतु खंजिरे हे नेहमी तुम्ही जर बघितलं नाव तर नाव कधी बदललेलं नाही. साहेब, तुम्हाला आवाड्यांना विरोध करत करत तुम्हाला दहा घरं फिरावं लागली, किंवा ते घोडा कसं अडीच घर करतोय बुद्धिबळाच्या पटावर तसं तुम्हाला कवा तर करावं लागलं, कवा तर उंटाची चाल चालावी लागली, कवा तर हत्तीची चाल चालावी लागली. परंतु साहेब, आम्ही प्रामाणिकपणे जसं हत्ती आपल्या आपल्या ह्यानं चालत असतो, मी असेल, बावचकर असतील, संजय कांबळे असतील, हे प्रामाणिकपणानं काँग्रेसच्या विचाराला धरून स्वर्गीय राजीवजी गांधी असतील, इंदिराजी गांधी असतील आणि आमचे नेते राहुलजी गांधी असतील, यांच्या विचारानं गेले अनेक दिवस इचलकरंजीत लोक सांगत होते की काँग्रेस कमिटीचं दार कधी उघडणार नाही. तर तुम्हाला सांगू इच्छितो सर्व जनतेला, काँग्रेसचं दार हे काही धंदा सर्वसामान्यांच्यासाठी चोवीस तास उघडून ठेवण्यात गेले अनेक दिवस मी करत आलो आणि हीच भूमिका उद्याच्या काळात महाआघाडीचं सरकार होतं. शेळके साहेब, मुद्दा म्हणून सांगतो तुम्हाला, कारण का तुमचं आणि आवाड्यांचं उत्तर दक्षिणचं ते लोह चुंबकाचं जसं असतं तसं विचाराची लढाई तुम्ही अनेक वर लढत आला. अनेक लोक ज्यांनी आयुष्य खर्ची गाठलं, ज्या खासदार बाळासाहेब माने यांच्यासाठी तुम्ही आवाड्यांना विरोध केला, ज्या खासदार बाळासाहेब माने यांच्या घर राजकारणातून बाजूला जावं म्हणून अनेक दिवस आपण तुमच्या खांद्याला खांदा लावून, माझे वडील असतील, मी असेल, अशोकराव सामी असतील, मदनरावजी कारंडे असतील, जांभळे साहेब असतील, अनेक लोकांनी ह्या त्या विचारधारेला विरोध करायचं काम केलं. ती विचारधारा, ते विचारधारेला विरोध मला करावा लागला नाही, दुसरीकडे जाऊन बसलेली आहे. त्यामुळे मला काय तिची काळजी करायची नाही. काळजी आता ज्यांना करायची आहे, ज्यांच्यासाठी झाला तेच आज विरोधक एकत्र मांडीला मांडी लावून घेऊन ते आवाड्यांच्या चिरंजीवासाठी आणि आवाड्यांच्यासाठी मतं मागायचं काम करतायत. काळजी त्या लोकांनी करायची आहे ज्यांनी विचार अशी फारकत घेतली, ज्यांनी या हिंदुत्वाच्या आडाला जाऊन आपल्या मुलाला उमेदवारी दिली, ज्यांना ज्या शरदचंद्र पवार साहेबांनी ज्यांना मोठं केलं, ज्या काँग्रेस विचारधारेनं त्यांना मोठं केलं, त्या विचारधारेला डावलून आता हिंदुत्वाचं अवसान ज्यांनी आता उसनं अवसान ज्यांनी आणलेलं आहे त्यांनी काळजी करायची कारण आहे. मदनरावजी, आपल्याला कोणतीही काळजी करायची कारण नाही. महाविकास आघाडीचं सरकार ज्यावेळी सत्तेत आलं, धनदांडग्यांचं कामं न करता पेन्शनधारकांची कामं असतील, आम्ही सांगतो, मी असेल, मदनरावजी असतील, तुम्हाला सांगू इच्छितो सर्वांना, दहा हजार पेन्शनधारकांना पंधरा पंधरा महिन्यामध्ये पेन्शन द्यायचं काम, अशा योजना सर्वसामान्यांच्यासाठीचं काम आम्ही केलं. इचलकरंजीचा गेली वीस वर्ष झालं पाण्याचा प्रश्न आहे. कोणी नगरसेवक आता फोन आला सकाळी सहा वाजल्यापासून तर त्याला पाणी आलं नाही म्हणून फोन येतो, चार चार दिवस इथं पाणी येत नाही. आताच मा शिरोळ तालुक्यातले काँग्रेसचे अधिकृत उमेदवार गणपतरावजी पाटील इथं आलेले आहेत, त्यांचं देखील मी मनापासून इथं स्वागत करतो. सांगायचं मर्मार्थ तेवढा आहे, ज्या आमदारांनी चोवीस तास पाणी देतो म्हटले, जे प्रकाशरावजी आवाडे रोज एक दिवस आड पाणी देतो म्हटले, त्यांनी पाच वर्षामध्ये कोणतंही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. वस्त्रोद्योगाचा जरी प्रश्न असला, किती जरी काय कोण सांगत असलं, जर बघितलं हिंदराव शेळके साहेब, आपण स्वतः कारखानदार आहात, ज्या पद्धतीनं वस्त्रोद्योगाचं लाईट बिल शेवटच्या महिन्यामध्ये ज्या ही शीट हातातनं जात्या म्हटल्यानंतर ती योजना मंजूर झाली. ह्यांना आमदार पाच वर्ष म्हणून निवडून दिलं होतं, ही यांनी पाच वर्षापूर्वी योजना मंजूर केली असती तर ते खऱ्या अर्थानं समजलं असतं की ते काम आमदार म्हणून ज्यांना तुम्ही निवडून दिले त्यांनी त्यांनी केलेलं आहे. परंतु असं कोणतंही मोठं काम केलेलं नाही. कुठंतरी चार लाईट लावले म्हणजे या इचलकरंजीचा विकास झाला नाही. ज्या माता भगिनी पाण्यासाठी वनवन करतायत, पिण्याचं पाणी प्यायसाठी म्हणून मागणी करतात, जिथं उपोषणं झाली, आंदोलनं झाली, ते आमदार कधी या आंदोलनाकडे त्यांनी सन्मानानं वागणूक आंदोलन करताना दिली किंवा हा प्रश्न सोडण्याचं काम कधी एकनाथजी शिंदेना जाऊन सांगितलं नाही. एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा अजितदादा पवार असतील, ह्यांच्याकडे ते कधी गेले की माझी उमेदवारी जाऊ दे परंतु माझ्या मुलाला उमेदवारी द्या, ही भूमिका घेऊन त्यांनी त्यांच्याकडे गेले.
आज रणजितजी कदम इथं बसलेले आहेत, ते आपल्या विचारधारेनुसार त्यांच्या ज्या आजोबांनी त्यांची विचारधारा दिली. मात्र विचार करण्यासारखी गोष्ट आहे, मुद्दा म्हणून मी इथं खास करून सांगतो की ज्यांनी ज्यांचं सगळं त्यांना दिलं तेच आता त्यांच्याबरोबर नाही आहेत. ही भूमिका आज सध्या इचलकरंजी परिसरामध्ये चाललेली आहे. ज्या लोकांनी ही काँग्रेस सोडली, मी शेवटच संपवतो, ज्या लोकांनी काँग्रेस सोडली, माने वहिनींनी ज्यावेळी काँग्रेस सोडली त्यावेळी कारण सांगितलं आवाडे साहेबांचं, अशोकराव स्वामींनी सोडली त्यावेळी कारण सांगितलं आवाडे साहेबांचं, हिंदुराव शेळके साहेबांनी ही सगळी मंडळी, जांभळे साहेब असतील, ही सगळ्यांनी नाव सांगितलं आवाडे साहेबांच्यामुळं तिथं अन्याय होतोय, आम्हाला संधी मिळत नाही, त्यामुळं आम्ही सोडलेलं आहे. आता आपल्याला काळजी करायचं कारण नाही, आता काळजी हळवणकर साहेबांनी करायची आहे. कारण का जे गेले दहा वर्ष ज्यांच्या विरोधात निवडून आले, ज्यांना मतं देऊ नका म्हणून सांगितले, ज्या हळवणकर साहेबांनी काय काय असना वारणेची योजना या इचलकरंजीसाठी मंजूर करून आणली आणि त्याच्यामध्ये अडथळा जर कोणी आणला तर प्रकाशराव आवाडेंनी या इचलकरंजीच्या पाणी प्रश्नाला अडथळा आणला म्हणून जी भूमिका हळवणकरांनी मांडली, ही माझी नाही आहे भूमिका, तेच हळवणकरांचं नशीब किती दुर्दैव आहे बघा. ज्या हळवणकरांनी दहा वर्ष निवडून नुक त्यांच्या विरोधात लढवली, निवडून आले, ज्या जनतेनं आवाड्यांच्या विरोधात झालं त्यांच्या मुलासाठी त्यांना मत मागायला लागलेलं आहे. आणि हे पाप होऊ नये म्हणून शेळके साहेब इथं आमच्या मंचावर येऊन जे त्यांची जी भूमिका शेळके साहेबांनी स्वतःपर्यंतची कायमची राहिलेली आहे, ते भूमिकेशी प्रामाणिकपणाने इमाने इतबार राहून ती भूमिका वदवण्याचं काम शेळके साहेब कारंडे साहेबांना मत मदत द्यावी या भूमिकेनं इथं प्रचारात कायमपणे आघाडीवर आहेत. तर मित्रांनो, आता विचार करण्याची गोष्ट आहे की हे आमदार गेली चाळीस वर्ष इथं त्यांचं घर येत असतंय, आमची काय हरकत नाही, तुम्ही निवडून देत होता ह्याचा विचार तुम्ही करण्याची आवश्यकता आहे. चाळीस वर्ष तुम्ही जर त्यांना निवडून वेगवेगळ्या पद्धतीने दिला असाल, आमदार असतील, खासदार असतील, मंत्री झाले असतील, आणि इचलकरंजीचे प्रश्न जसेच्या तसे असतील, तुमच्या जर अडचणी सोडल्या गेल्या नसतील तर हे काम उद्याच्या काळात त्यांना निवडून देऊन करायचं नाही आहे, तर उद्याच्या काळामध्ये उद्याच्या काळामध्ये उद्याच्या काळामध्ये उद्याच्या काळामध्ये तुम्हाला मदनरावजी कारंडे सारखा प्रामाणिक एक उमदा कार्यकर्ता ज्यांनी सुळकूड पाण्यासाठी प्रयत्न केला, सुळकूडची योजना आणण्यासाठी माननीय मुख्यमंत्री असतील, उद्धवजी ठाकरे साहेब असतील, माननीय थोरात साहेब असतील, माननीय त्यावेळचे शरदचंद्र पवार साहेब असतील, यांच्या माध्यमातून आम्ही सर्वांच्या सहकार्यानं ही योजना एकशे सत्तर कोटीची योजना इचलकरंजी वासियांसाठी मंजूर करण्याचं काम केलं. योजना मंजूर झाली, त्यावेळचे पा राष्ट्रवादीचे मुख्य राष्ट्रवादीत असणारे हसन मुश्रीफ साहेब जे आज पालकमंत्री आहेत त्यांच्या गावातून ते असल्यामुळे त्यांची परवानगी घेऊन केली. परंतु काय राजकारण झालं मला माहीत नाही. इचलकरंजीकर आम्ही काहीतरी मागायला गेलो तर लोकांच्या पोटात का उठतंय असं मला काय लक्षात आलेलं नाही आहे. पण पाण्याची योजना झाली, जागा ठरली, जागा घ्यायचं ठरलं आणि निवडणूक तोंडावर आल्यानंतर त्या पाण्याला एवढा तीव्रतेने विरोध केला गेला आणि इचलकरंजीची ती योजना योजना पाण्याची ज्या इचलकरंजीच्या जसं ज्या पद्धतीनं चाळीस पिढ्यांचं राजकारण आवाडे साहेबांचं चाललंय तसं आपलं पन्नास वर्षाचं उद्याच्या इचलकरंजीचं पाणी गोरगरिबांना मिळेल, घरात पाणी वेळेवर आल्यामुळं रोजगार आपल्याला रोजंदारी आपण करणारे लोक वेळेवर आपण कामाला जाऊ, पाण्याचा प्रश्न आपला संपेल, आपल्या पोराबाळांची आपल्या आया बहिणींची उद्याच्या पाण्या पन्नास वर्षातली पाण्याची गरज भागेल, ही भूमिका घेऊन केलेली योजना ह्याला अडवण्यात आलं. आणि काय सांगितले पालकमंत्री, काय म्हटले, पाणी मागायला आला तर रक्ताचे पाट. आम्ही पाणी मागितलं तर ते रक्त काढायला गेले, परंतु जे आमदार जे खासदार तुम्ही निवडून दिला त्यांनी कधीही त्याच्यावर एक एकदाही त्यांना कधी विरोध केला नाही. कधी आपल्या वतीनं आमच्या वतीनं जाऊ दे, ज्या लोक इचलकरंजीनं त्यांना निवडून दिलं होतं त्या लोकांच्या वतीनं कधी त्यांना जाब विचारलं नाही, कारण का त्या हसन मुश्रीफांची मदत त्यांना लागणार होती. काय मदत झाली काय झाली याच्यात मला खोलवर जाणार नाही, परंतु ती निश्चित इचलकरंजीच्या विकासाची नव्हती एवढं मी तुम्हाला ठामपणे सांगतो. आणि तुम्हाला मी पुन्हा एकदा आवाहन करतो की मदन कारंडेंनी ज्या पद्धतीनं काम केलं, आम्ही सगळी मंडळी काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, माझे शिवसैनिक शिवसैनिक असतील, इथं पहिल्या दिवसापासून प्रामाणिक पद्धतीनं एखादा एकदा कार्यकर्ता, एक उमदा कार्यकर्ता, त्यांनी काय काम केलं त्या पद्धतीनं काम केलं, त्यांनी काय केलं हे बाजूला ठेवता त्यांना उद्याच्या काळामध्ये त्यांनी जे व्हिजन आज मांडलेलं आहे, त्यांनी आपल्या पाण्याचं जे आश्वासन दिलेलं आहे, आम्ही सर्व मंडळी त्यांच्यावर खांद्याला खांदा लावून ही जी आश्वासनं इचलकरंजीच्या जनतेसाठीची आहेत, इचलकरंजीच्या भविष्याच्यासाठीची आहेत, ती आश्वासनं आम्ही पूर्ततेसाठी ही भूमिका घेऊन तुमच्यासमोर येत आहे. त्यामुळे हे एवढ्या वेळेला तुम्ही अनेक वेळेला विश्वास अनेक लोकांच्यावर ठेवला. आमची कळकळीची विनंती या मंचकावर बसलेल्या सगळ्यांच्या वतीनं की तुम्ही एकदा ह्या खेपेला दोन नंबरवर दोन नंबरचं जे चिन्ह आहे तुतारीवाला माणूस उद्याच्या काळामध्ये इचलकरंजीच्या विकासासाठी मदनरावजी कारंडेंच्या तुतारी या चि तुतारी या वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर तुम्ही बटन दाबून त्यांना प्रचंड मतांना निवडून द्यावं ही भूमिका मांडतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.